तर आपल्या मिनी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर चॅनेलला नवीन असाल तर दुपारचे 5 वाजलेले आहेत. आम्ही निघालो खारघरला पिच्चर बघण्यासाठी. तर आमची ट्रेन म्हणजे मिसच झाली तिथून 10 मिनिटानं. तर तिकीट वगैरे काढून घेतलं होतं. परत दुसरी ट्रेन आली, आम्ही बसलो आम्ही ट्रेनमध्ये सर्वजण. तर इथं बेलापूरला आम्ही आलो आणि मग इथून आम्हाला खारघरला जायचं होतं. खारघरची ट्रेन आमची इथं मिस झालेली इथं पण 10 मिनिटानं. मग परत आमची दुसरी ट्रेन आली मग 10 मिनिटानं. मग ह्या ट्रेनमध्ये बसून आम्ही खारघरला गेलो. पण या ट्रेनमध्ये खूप गर्दी होती. पण कसं बसं तिथं 15-20 मिनिटाचा प्रवास केला आणि इथून रिक्षा पकडून आम्ही इथं मॉलला ह्या आलो आम्ही. तर ह्या मॉलमध्ये पिच्चर बघण्यासाठी आम्ही इथं आलेलो. तर ह्या मॉलमध्ये एकदम भारी सुविधा, मस्त थिएटर पण चांगलं होतं, फुल AC BC. तर मस्तपैकी आम्ही इथं थिएटरला पिच्चर पाहिला. मग इंटरव्ह्यू झाला. इंटरव्ह्यू झाल्यास मग मस्त पण पिल्लू पण इथं मस्त एन्जॉय केला आणि आम्ही पण इथं स्नॅक्स वॅक्स थोडंसं खाऊन घेतलं आणि पिच्चर बघण्यासाठी परत गेलो. मग पूर्ण पिच्चर बघितला आम्ही. आम्ही निघालो आता मॉलच्या बाहेर. तर बाहेर झिमझिम चालू होती थोडी थोडी. मग इथं आम्ही शोरमा वगैरे खाऊन मस्त रेल्वेमध्ये निघालो. तर बघू शकता.